तळोदा येथील काकाशेठ गल्लीतील विद्युत मीटर संचाला आग, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. नमस्कार. शुक्रवारी रात्री सुमारे साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान तळोदा शहरातील काकाशेठ गल्ली परिसरात वीज वितरण विभागामार्फत बसविण्यात आलेल्या विद्युत मीटर मीटर संचाला अचानक आग लागल्याची घटना घडली. अचानक लागलेल्या आगीत परिसरात धावपळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आग लागल्याचे लक्षात येताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. स्थानिक नागरिकांनी यापूर्वीही मीटर बोर्डामधून स्पार्किंग होत असल्याच्या तक्रारी केल्या होत्या, मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्याचे बोलले जात आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण गल्लीतील विद्युत मीटर संचाची तपासणी करण्यात यावी, तसेच दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
तळोदा शहरात काकसडी गल्ली या परिसरात जे महावितरण कंपनीकडनं खांब्यावर मीटर मीटर बोर्ड बसवण्यात आले आहे, ते मीटर बोर्डाला काही कारणास्तव आग लागली. त्या कारणामुळे पूर्ण काकसडी गल्ली परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या विद्युत पुरवठा बोर्डाला पूर्ण तळोदा शहराकडनं विरोध असताना सुद्धा महावितरण कंपनीने विद्युत बोर्ड अ, खांब्यावर बसवण्यात आले आहे. काय कारणास्तव या विद्युत बोर्डला आग लागली आहे. हे तिसरं तळोदा शहरात तिसरं उदाहरण आहे. याआधी दोन अ, घटना घडून गेल्या आहे. एक घटना हडकला नगर येथे घडली होती मागे. त्यानंतर आज अ, रात्री काकसडी गल्ली या परिसरात ते घटना घडली. घटना कुठं घडू नये त्यासाठी महावितरण कंपनीने विशेष काळजी घ्यावी.